कुरुंदवाड इथल्या शिवप्रेमींच्या वतीनं कुरुंदवाड पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आलंय. ज्येष्ठ इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देऊन छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी अवमानकारक भाषा वापरल्याबद्दल निषेध फेरी काढून प्रशांत कोरटकर विरोधात तीव्र भावना व्यक्त करण्यात आल्या. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देत प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक भाषा वापरली. कोरटकर याच्यावर गुन्हा नोंद करण्याच्या मागणीसाठी कुरुंदवाडच्या शिवप्रेमींनी निषेध फेरी काढली. मागणीचं निवेदन सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांना देण्यात आलं. समाजामध्ये जातीय तेढ निर्माण होऊन कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रवृत्तींवर वेळीच कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी दादासाहेब पाटील, दयानंद मालवेकर, रामभाऊ मधाळे, डॉक्टर एस के माने, उदय डांगे, बाबासाहेब नदाफ, महिपती बाबर, रमेश बुजुगडे, अजित देसाई, अभिजित पवार, शाहीर आवळे, ॲडव्होकेट विजय जमदग्नी, आप्पासाहेब बंडगर, विष्णुपंत माळी यांच्यासह शिवप्रेमी उपस्थित होते.